श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताच्या आपण भागाला किंवा आताच्या एनर्जीला आपण सुरुवात करणार आहोत की आपण आता कोणत्या गोष्टीपासून किंवा कोणती एनर्जी आपण चेक करणार आहे किंवा काय बघणार आहे आता, हे आपण आता रीडिंगमध्ये बघत आहोत. तर आत्ताची रास जी आहे ती मेष रास आहे. मेष राशीसाठी जानेवारी महिना कसा जाईल किंवा कोणत्या गोष्टी घडतील, कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये होणार आहेत मेष राशीसाठी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. महत्त्वाच्या काही गोष्टी मी सांगेल किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेल, जेणेकरून काही टिप्स तुम्हाला कळतील की काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये किंवा या आठवड्यामध्ये करायच्या आहेत किंवा करायच्या नाही आहेत. श्री स्वामी समर्थ. मेष राशीसाठी पैशासंदर्भात पण प्रॉब्लेम आहे तुमच्यामध्ये. लांब कुठेतरी जाऊन सेटल व्हावं वाटतंय. टावर मुवमेंट तुमच्या आयुष्यामध्ये येऊन गेलेली आहे. एखादा पार्टनर तुम्हाला प्रपोज करेल किंवा प्रपोज करत आहे किंवा तुम्ही त्या थर्ड पार्टीशी डील करत आहे किंवा थर्ड पार्टी आता तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. तुम्ही पैशासंदर्भात कुठेतरी पैशासंदर्भात सुद्धा काही गोष्टी तुम्हाला त्रासदायक दिसत आहेत, त्रास होतोय तुम्हाला पैशासंदर्भात सुद्धा. पण आता हार्ट चक्र ओपन झालं आहे. तुमच्या मनाच्या फिलिंग्स, मनाच्या गोष्टी, मनातल्या काही भावना तुमच्या व्यक्त होताना दिसत आहेत. तुम्ही स्वतःबद्दल आता विचार करायला लागलेला दिसताय. स्वतःची इच्छा, स्वतःची स्वप्न, स्वतःच्या भावना, स्वतःच्या आयुष्याला काय पाहिजे, स्वतःला काय पाहिजे, हे सगळं हे करताना म्हणजे स्वतःचा विचार तुम्ही आता करायला लागलाय. दुसऱ्याचा विचार आजवर करत होता, त्यासाठी पैसा तुम्ही घालवला. तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन असेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही आयुष्य कुठेतरी टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये घालवलं. टावर मुवमेंट जी मगाशी मी सांगितली, तुमच्या आयुष्यामध्ये टावर मुवमेंट जी येऊन गेली ती कदाचित हे थर्ड पार्टी सिच्युएशन, पैसा किंवा स्वतःची ग्रोथ न होणे, अशा सगळ्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात होत असतील तर ते थांबवून आता तुम्ही हार्ट चक्र तुमचं ओपन होत आहे, कारण तुम्ही स्वतःचा विचार आता करायला सुरुवात केलेली आहे. स्वतःला काय वाटतंय, स्वतःची काय एनर्जी आहे, स्वतःच्या म्हणजे स्वतःला काय वाटतंय, मला काय वाटतंय, मी कोणासाठी जगायचं आहे, मला काय गरज आहे, मला मला माझ्या आयुष्यासाठी काय महत्त्वाचं आहे, माझे स्वप्न, माझे ड्रीम हे काय आहे, हे सगळं तुम्ही आता या महिन्यामध्ये अचीव करताना दिसताय किंवा तुम्ही स्वतःवरती जास्त काम करताना दिसताय, दुसऱ्याचा विचार कमी करताय. लोक काय बोलतात याचा तुम्ही आता विचार करणार नाही आहे. आजवर तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करत आलात की लोक मला काय नावं ठेवतील, म्हणून तुम्ही स्वतःसाठी स्वतःचा विचार करणं कमी, दुसऱ्यांच्यासाठी जगणं का तर लोक मला नावं ठेवू नयेत किंवा मला वाईट म्हणू नयेत. पण आता तुम्ही कसं झाले, स्वतःसाठी जगायला सुरुवात केली. स्वतःच्या फिलिंग, स्वतःचं इमोशन्स काय आहेत किंवा स्वतःला काय वाटतंय हे सगळं जाणून घेण्याच्या नादामध्ये गुंग आहात. आयुष्यामध्ये काय तर थर्ड पार्टी सिच्युएशन होती तुमच्या आयुष्यामध्ये, आज पण आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनशी तुमचं डील सुरू आहे. सगळ्यासाठी जगत होता, सगळ्यांच्या गोष्टी तुम्ही फॉलो करत होता.
जगाच्या पाठीवर जाऊन आपल्याला कमीपणा, आपल्याला बदनामी होऊ नये, आपलं नाव खराब होऊ नये, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होत होत्या, पण आता त्याला तुम्ही एक पूर्ण विराम दिलाय. तुम्हाला ते आता नको आहे. तुम्ही जगाची पर्वा करायचं सोडून दिले, जग काय म्हणायचं ते म्हणू दे, पण आता मला माझ्या आयुष्यामध्ये जगायचं आहे. हार्ट चक्र ओपन होणे आणि थर्ड पार्टी सिच्युएशन, पैशाची अडचण, टावर मुवमेंट आयुष्यामध्ये येणं, ह्या सगळ्याचा संकेत एकच आहे की तुम्ही आता कुठेतरी पुढे सरकण्याचा, पुढे काहीतरी आयुष्यात नवीन अचीव करण्याचा विचार तुमचा सुरू आहे. तुम्ही जितकी रिडिंग मन लावून बघाल तितकी करंट एनर्जी तुमची इथं दिसत असते. खूप खूप म्हणजे खूप बारकाव्याची एनर्जी, म्हणजे खूप करंट एनर्जी तुमची दिसते असते. तर अजून बघूयात करंट एनर्जी. सेलिब्रेशन आहे, सेलिब्रेशन आहे, हार्ट चक्र ओपन आहे, तिथं सेलिब्रेशन ग्रोथ आहे. वाव, किती छान आहे. एक नंबरचंच कार्ड आहे, जानेवारी महिन्याचंच कार्ड आलेलं आहे. ग्रोथ आहे या महिन्यामध्ये तुमची. जानेवारी महिना खूप छान जाताना दिसतो आहे तुम्हाला. मित्रपरिवारामध्ये आता तुम्ही हसत खेळत मजेत राहशील किंवा दुःखाची गोष्ट जरी आली आयुष्यामध्ये किंवा जानेवारी मंथमध्ये तुम्हाला जरी काय वाटलं तरीसुद्धा तुम्हाला एवढं म्हणजे वाटणार नाही त्याबद्दल काही. आयुष्य खूप छान आहे, छान जगणार तुम्ही या महिन्यामध्ये. सेलिब्रेशन आहे. पैशासंदर्भात प्रॉब्लेम आहेत, वादविवाद आहे, घरचं काही गोष्टींमध्ये तुमचा वाद दिसतोय, काही गोष्टी बिघडतायत, बिनसतायत, ग्रहण आयुष्याला लागलेलं आहे. पास्टमधल्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचं ग्रहण लागलेलं दिसतंय. ग्रहण एका अशा प्रकारचं आहे की वादविवाद होणे, भांडण होणे किंवा तुम्हाला त्रास होणे किंवा नोकरीमध्ये पैसा अबंडन्स, पैसा न मिळणे, नको त्या गोष्टीसाठी पैसा वेस्ट जाणे, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता घडायला सुरुवात आहे आणि ते घडत आहेत. पण त्यातून तुम्ही मार्ग काढलाय आणि मार्ग काढून त्या योग्य पद्धतीने आणि योग्य मार्गावरती निघालेल्या दिसत आहात की आता हार्ट चक्र ओपन होत आहे. याचा अर्थ असा आहे की आयुष्यात जे काही निगेटिव्ह गोष्टी झाल्या, निगेटिव्ह गोष्टी घडल्या, निगेटिव्ह माणसाने त्रास दिला, निगेटिव्ह शक्तीने त्रास दिला, पैसा आला, पैसा गेला, टिकला नाही, काही जरी आयुष्यात आजवर जरी जे काही झालं असेल तर त्याला आता तुम्ही सोडून दिले, ते आता बंद केले तुम्ही की जेणेकरून मला त्रास व्हावा किंवा माझ्या आयुष्यात काहीतरी निगेटिव्ह गोष्टींचा त्रास झाला पाहिजे किंवा मी एक वाईट शक्ती माझ्यामध्ये निर्माण व्हावी, असा जर पैशासंदर्भात पण प्रॉब्लेम होतील किंवा असतील तर ते सुद्धा तुम्ही आता त्याला आता बंद केले, सगळं बंद. काय व्हायचं ते होऊ दे आता. आता असं पण आयुष्यात वाईट झालेलं आहे आणि तसं पण आयुष्यात वाईट झालेलं आहे, त्यामुळे जे होईल त्याला आता सामोरे जायचंच आहे. कसंही झालं तरी आयुष्याचं दुःख काही संपणार नाही आहे. आयुष्याचं टावर मोमेंट आहे, आयुष्यात तडजोड करणं, आयुष्यामध्ये वादविवाद होणं, आयुष्यात भांडण होणं, आयुष्यामध्ये पावलं पावली चालत असताना वाद होणे, भांडण होणे किंवा कोणी आपल्याला रोखणे, टोकणे, आपल्याशी आपल्याला नावं ठेवणे, आपली निंदा करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या ज्या होत होत्या, ज्या आज पण चालू आहेत, त्या तुम्हाला आता असं वाटतंय की हे आयुष्यभर संपणार नाही आहे. हाच तर महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचं हार्ट चक्र ओपन होतंय. हे तुमच्या मध्ये घडतंय की आता की हे जी वाईट शक्ती आहे, वाईट लोक जे आहेत ते कधीच संपणार नाही, मरोस्तोपर्यंत संपणार नाही. मग का माझं आयुष्य मी असं थांबवावं आणि माझ्या आयुष्यातल्या निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह लोकांच्यासाठी मी माझं आयुष्य खराब करावं, बरबाद करावं. तर असं आत्ता तुमची फिलिंग आहे की जे काय होईल ते होऊ दे, आता मी जे आहे ते स्वतःसाठी जगणार आणि स्वतःसाठी राहणार आहे, ही तुमची फिलिंग आहे. तर दुसरी डेक आता कोणती घेऊया? श्रीकृष्णांच्या डेकमधून बघूयात कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती, कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती. व्यास. सूर्यांची रास आहे, सूर्यदेवांची रास आहे, सूर्यासारखे चमकत आहे तुम्ही. या महिन्यामध्ये तुम्हाला सूर्यदेवाला नतमस्तक व्हायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर देवाला सूर्यदेवांना जलार्पण करायचं आहे. 7 घोडे, 7 वार, 7 क्षण, 7 वार, 7 नंबर तुम्हाला लकी आहे. पिवळा, भगवा आणि एकदम असं छान आहे तुमचं एनर्जी. भगवा कलर हा तुम्हाला भगवा आणि पिवळा कलर जो आहे तो तुम्हाला शुभ आहे. 7 नंबर आहे तो तुम्हाला शुभ आहे. सूर्याची आराधना करा, सूर्यदेवतांना पूजा करा, रोजच्या रोज सूर्यदेवतेला नतमस्तक व्हा, सूर्यदेवाची पूजा करत राहा. सूर्यदेवांचा खूप मोठा ब्लेसिंग्स आहेत आणि हे 7 घोडे जसे धावत आहेत तसं आयुष्यात पुढे धावताना असं चुटकीसरशी तुमचं काम आता म्हणजे तुम्ही क्लिअर करताना दिसताय. कारण आता हार्ट चक्र ओपन होणे हे साधारण नाही आहे. त्यावेळेलाच आपण आपला स्वतःचा विचार करत असतो आणि हे तुमचं आत्ता सुरू झालेलं आहे आयुष्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे 7 घोडे धावत आहेत ह्याचं महत्त्व ज्याला ज्याला माहीत आहे त्यांना हे नक्की समजेल की हे 7 घोडे आपल्या आयुष्यामध्ये राशी, आपल्या मेष राशीमध्ये आज जर हे आलंय, 7 घोडे धावणे हे खूप मोठा आशीर्वाद आहे, खूप मोठी एनर्जी आहे. आणि प्रत्येकांच्या घरात, म्हणजे कुणाच्या घरात आहे किंवा नाही, माझ्या तर घरात अजून नाही आहे, पण 7 घोडे धावतानाचा फोटो वास्तुशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रात सुद्धा त्याचा उपयोग आहे आणि हे तुमच्या राशीत आलंय जानेवारी महिन्यासाठी. तर याचा लाभ घ्या, नक्कीच घ्या, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा खूप मोठा आशीर्वाद मिळणार आहे. कोणतंही काम तुमचं सक्सेस होताना दिसतं आहे या महिन्यामध्ये. बाप्पांचा आशीर्वाद काय आहे तुमच्यासाठी हे बघूयात. लक्ष केंद्रित करा, लक्ष केंद्रित करून प्रत्येक गोष्ट निहाळा, त्याच्यावरती विचार करा, मगच कार्य करा. हे तुम्हाला गणपती बाप्पांच्याकडून सांगणं आहे. समंजस बोला, समंजस ऐका, समंजस लोकांच्या सोबत राहा. सोबत राहिल्यानंतर जे काय दिसेल ते काय घडेल त्यावरतीच विश्वास ठेवा. प्राधान्यक्रम प्राधान्यक्रम आणि विश्वास. विश्वास तेव्हाच ठेवायचा जेव्हा तुम्हाला वाटेल की बाबा हा हे एनर्जी माझ्यासाठी आहे किंवा विश्वास हा समोरचा व्यक्ती माझ्यासाठी पॉझिटिव्ह बोलतोय, तेव्हाच हा विश्वास ठेवायचा आहे, तेव्हाच विश्वास बळकट होतो. तर अजून आपण बघूयात की कवड्यांवरती पण बघणार आहोतच, पण ही वेळ आयुष्यात चांगली वेळ येण्याचा क्षण कधी आहे तुमच्या? बघा इथं पण तेच आले, सूर्योदयापूर्वी. सूर्याची एनर्जी तुमच्याशी खरंच खूप मॅच होते. काहीतरी आहे जी या महिन्यामध्ये तुम्ही सूर्यासारखा प्रकाश, सूर्यासारखा उदय, इथं पण तेच आहे. येणाऱ्या सूर्योदयापूर्वी जेव्हा कधी हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल तेव्हा उजडणारा सूर्याचा प्रकाश जो पहिला किरण आहे त्या किरणाबरोबरच तुमचं आयुष्य परत एकदा वेगाने धावतंय, वेगाने तुमचं आयुष्य वाढतंय, वेगाने तुमचे सात घोड्याची एनर्जी आहे ती पूर्णपणे सूर्य देव तुमच्या आयुष्यामध्ये एंट्री करतंय. किती छान एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे. त्यामुळे तुम्ही याचा खरंच लाभ घ्या. आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह करून दाखवा. संधी आलेली आहे, चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात जर घडत असतील तर नक्कीच याचा फायदा घ्या. तर अमावस्या आणि पौर्णिमा ही या महिन्यामध्ये सुद्धा असते. जानेवारी महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा दोन्ही पण असतात, त्यामुळे दोन्हींची एनर्जी काय सांगते हे आपण बघणार आहोत. की अगोदर पौर्णिमेची एनर्जी घेऊया, कारण आता 1 तारखेलाच्या सुरुवातीला पौर्णिमा आहे आणि महिना अखेरला अमावस्या आहे, त्यामुळे आधी पौर्णिमेची एनर्जी घेऊया आपण. एक संतुलन खोज, एक चांगल्या गोष्टीचा खोज घ्यायचा आहे, चांगल्या गोष्टी शोधायच्या आहेत. महिन्याची सुरुवात जी आहे, कारण या जानेवारीची सुरुवात जी आहे ते चांगल्या गोष्टीने करा, चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील याचा विचार करा, जेणेकरून तुमच्यामध्ये आयुष्यात वाईट घडणार नाही आहे, किंवा वाईट जरी घडलं तरी त्यातून चांगला काही विचार आपल्याला मिळाला, अनुभव काय आला, आपण यातून काय शिकलो, हे सगळं घेणं तुम्हाला गरजेचं आहे. दुसरी अशी एनर्जी आहे की पुढे जायचं आहे आणि नेतृत्व, आपलं नेतृत्व काय आहे, आपलं कार्य काय आहे ते घडवायचं आहे आणि आपल्या आयुष्यात सक्सेस मिळवायचा आहे. तर ही आहे पौर्णिमेची एनर्जी. आणि अमावस्येची एनर्जी काय असणार आहे या महिन्यासाठी, अशी तुमची एनर्जी आहे. तर आता आपण कवड्यांवरती बघणार आहोत, कवड्यांवर तुमची एनर्जी काय दिसते आहे, कवड्या काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा त्यातून तुम्हाला एनर्जी काय पिक होत आहे. तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मला करंट एनर्जी पूर्णपणे क्लिअर द्या. आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं असेल.
बघा एनर्जी, मी तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर हा जानेवारी महिना तुम्हाला खरंच खूप छान आहे. देवीचं सुद्धा कौल आहे, उजवाच कौल आहे. म्हणावं त्या पद्धतीपेक्षा जास्त चांगला दिवस किंवा चांगले वेळ तुमच्या आयुष्याची सुरू झालेली आहे आणि देवीचं सुद्धा उजवा कौल आहे. जानेवारी महिन्यामध्ये संक्रांत आहे. संक्रांतीला देवीची ओटीसुद्धा भरा. जर तुम्ही जर तुमच्यात जर चालत असेल किंवा तुम्ही जर करत असाल किंवा तुम्ही जी परंपरा असेल तर देवीला जे आपण ओटी भरतो ते ओटी भरायला सुद्धा हरकत नाही. देवीचा उजवा कौल आहे, देवीचा चांगला आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी. तर 3 नंबर हा तुमच्यासाठी अशुभ आहे. भडक लाल कलर जो आहे तो तुम्हाला वापरायचा नाहीये या महिन्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. अजून सांगायचं असं की तुमच्या 2026 खरं तर सांगायचं म्हटलं तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही पाडव्यालाच होत असते. आपल्या महाराष्ट्रातील किंवा आपल्या मराठमोळा सण पाडव्याच्या सणाच्या नंतरच आपण आपला नवीन वर्षाचा दिवस साजरा करत असतो. पण तरीही इंग्रजी महिन्याचा दिवस किंवा इंग्रजी महिन्याचा नवीन वर्ष जे सुरू होणार आहे त्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत. श्री स्वामी समर्थ महाराजा तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी पूर्ण करू देत. निगेटिव्ह शक्ती तुमच्या आयुष्यातून लांब ठेवू देत. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांना माझी इतकीच प्रार्थना आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी लांब जाऊ देत. श्री स्वामी समर्थ. भेटू फेब्रुवारी महिन्याच्या एनर्जीशी आपण कनेक्ट होताना फेब्रुवारी महिन्याच्या 1 तारखेला भेटू. श्री स्वामी समर्थ.